नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या Krupasindhu Swami Samarth या भक्ती आणि आध्यात्मिक चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येचे महत्त्व आणि या दिवशी करावयाचा एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय, आंब्याच्या 11 पानांचा उपाय. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेले उपाय आपल्या संपूर्ण आयुष्याला नवं वळण देतात. घरातील संकटं दूर होतात, मुलांच्या आयुष्यात प्रगती होते, पती पत्नीतील प्रेम वाढतं आणि घरात चैतन्य येतं. चला तर मग सुरुवात करूया या दिवशीच्या विशेषतेपासून. श्रावण महिना का विशेष? श्रावण महिना हा देवांना अतिशय प्रिय मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक दिवस, प्रत्येक व्रत, प्रत्येक पूजा पुण्यकारक असते. या महिन्यात केलेली साधना, दान, व्रत याचा आयुष्यभर परिणाम होत असतो. पिठोरी अमावस्या काय आहे? पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील अमावस्या आहे. या दिवशी मातृदेवतेची वंदना केली जाते. मातेसमान पृथ्वी, देवी आणि आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. पिठोरी या नावामागे एक कारण आहे. या दिवशी देवीला पिठाचे, आटेचे विविध नैवेद्य बनवून अर्पण केले जातात. पौराणिक संदर्भ. स्कंदपुराण आणि देवीभागवत पुराणानुसार या दिवशी मातृदेवतांची पूजा केल्यास घरातील संततिदोष दूर होतो, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात आणि कुटुंबाची भरभराट होते. आंब्याच्या 11 पानांचा उपाय. 1. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. 2. देवघरात दिवा लावा आणि स्वच्छ जागा तयार करा. 3. ताज्या आणि हिरव्या आंब्याची 11 पाने आणा. पाने डाग नसलेली, अखंड आणि शुभ्र असावीत. उपायाची पद्धत. 1. प्रत्येक पान धुवून स्वच्छ करा. 2. प्रत्येक पानावर हळद कुंकू लावा. 3. 11 पानं देवीसमोर किंवा देवघरात अर्पण करा. 4. देवीसमोर नैवेद्य ठेवा, पुरणपोळी, खीर किंवा गोड पदार्थ. 5. देवीला मनापासून प्रार्थना करा. आई, माझ्या घरातील संकटे दूर कर, माझ्या कुटुंबाला आरोग्य, आयुष्य आणि सुख समृद्धी दे. आंबा वृक्षाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. त्याच्या पानांचा वापर प्रत्येक धार्मिक कार्यात केला जातो. 11 हा अंक पूर्णत्व आणि संपन्नतेचं प्रतीक मानला जातो. कधी करायचा? श्रावणातील पिठोरी अमावस्येला सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत हा उपाय करणे सर्वात शुभ मानले जाते. या उपायाचे फायदे. या उपायाने मिळणारे फायदे असे सांगितले जातात. घरातील आर्थिक संकट दूर होतात. मुलांचे आरोग्य चांगले राहते व त्यांच्या शिक्षणात, करिअरमध्ये प्रगती होते. पतीचे दीर्घायुष्य व आरोग्य टिकून राहते. घरातील भांडणं कमी होतात, शांती व समाधान वाढतं. पितरांचा आशीर्वाद मिळतो व पितृदोष शमतो. घरात सुख, समाधान आणि संपन्नता नांदते. हा उपाय करताना मन शुद्ध ठेवा, नकारात्मक विचार टाळा. शक्यतो पिवळ्या किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये पूजा करा. उपाय केल्यानंतर 11 पानं घराबाहेर वाहत्या पाण्यात सोडा किंवा पवित्र झाडाखाली ठेवा. देवतांची पूजा करताना नेहमी प्रेम, श्रद्धा आणि विश्वास यांवर भर द्या.
मित्रांनो, जीवनात प्रत्येकाच्या वाट्याला संकट येतात, कधी आरोग्याची, कधी पैशांची, तर कधी नातेसंबंधातील. पण श्रद्धा आणि विश्वास यावर चालणारा हा उपाय आपल्याला नवसंजीवनी देऊ शकतो. श्रावणातील ही पिठोरी अमावस्या तुमच्या जीवनाला सुख, समाधान, आरोग्य आणि प्रगती देणारी ठरो हीच प्रार्थना. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक कुटुंबाचा भाग व्हा सबस्क्राईब करून. स्वामी समर्थ, जय माता दी.